नमस्कार मित्रांनो, आज आपण शिवसेना भवन Natepute येथे आलेलो आहोत. नुकत्याच सोलापुर जिल्ह्याच्या शिवसेना प्रमुखपदी ओबीसी विभाग ज्यांची निवड झाली असे हे आपले लाडके rajkumarhivarkarpatil यांचा राजकीय प्रवास आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊया. तर भाऊ, तुमची जी सोलापुर जिल्ह्याच्या शिवसेना प्रमुखपदी जी निवड झाली त्याबद्दल आमच्याकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
तर भाऊ, पहिल्यांदा तुमचा एक अल्प परिचय आम्हाला द्या.
मी राजकुमार लता शंकरराव हिवरकर पाटील, मुक्काम पोस्ट Natepute, तालुका malshiras, जिल्हा सोलापुर. मी Natepute गावचा रहिवासी असून माझा जन्म दहेगाव या गावी झाला आणि पहिलीपासूनची शाळा समजा वडील उदरनिर्वाहाच्या निमित्तानं Natepute आले त्यावेळेसपासून नातेपुत्यात पहिली ते बारावी शिक्षण Natepute गावी यात झालं. बारावीनंतर काय मला पुढं शिकता आलं नाही, कौटुंबिक काही अडचणी निर्माण झाल्या त्यामुळे मला पुढं शिक्षण घेता आलं नाही. त्यानंतर आपण सामाजिक कौटुंबिक जबाबदारी पार पाडता पाडता सामाजिक क्षेत्रात पण आपण काम करत आलो. वडील पूर्वी समता परिषदेचे तालुका अध्यक्ष होते. त्यानंतर त्यांच्यानंतर त्यांनी दहा वर्ष समता परिषदेचा कार्यभाग सांभाळला आणि त्यांच्यासोबत राहून काही गोष्टी समाजाच्या दबल्या पिचलेल्या घटकासाठी काम करण्याची एक उर्मी निर्माण झाली कुटुंबामध्ये. त्यांचाच एक पावलावर पाऊल ठेवून आपण पुन्हा माझ्याकडे योगायोगानं malshiras तालुका समता परिषदेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आली. त्यानंतर पुन्हा भुजबळ साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसला रमेशजी बारसकर ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष होते, त्यांच्याच कारकिर्दीत मला सोलापुर जिल्हा सरचिटणीस पदाची जबाबदारी मिळाली, तीही आपण समर्थपणे पार पाडली. त्यानंतर माझा राजकीय प्रवास म्हणून शिवसेनेत खऱ्या अर्थानं ज्या दिवशी शिवसेना फुटली त्यावेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यावेळेस सन्माननीय तत्कालीन पालकमंत्री भर दत्तात्रय भरणे मामा यांच्या माध्यमातून मला जवळपास सहा कमिट्यांचं अध्यक्षपद मा malshiras तालुका तहसीलच्या दरम्यानचे सगळे होते.
भाऊ, मला एक विचारायचं आहे की तुम्ही राजकारणामध्ये म्हणजे कोणत्या साली प्रवेश केला किंवा तुम्हाला त्याची प्रेरणा कुठून भेटली?
असं आहे, मी राजकारणात प्रेरणा कोणाकडनं घेतली म्हणण्यापेक्षा मी सामाजिक कार्याची प्रेरणा माझ्या वडिलाकडून आणि त्यानंतरचे सामाजिक गुरु राहिलेले माझे सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून मी प्रेरणा घेतली आणि माझ्या शालेय जीवनापासून ते आजपर्यंतच्या सगळ्या जीवनात जर सगळे बघितलं तर मग सामाजिक काम खूप मोठं केलं. मी आजपर्यंत राजकीय एकही निवडणूक लढवलेली नाही, पण एवढा नक्की सांगू शकतो की येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला किंवा आपल्याला सोबत घेतल्याशिवाय कुठली निवडणूक कुठल्याही नेत्याला जिंकणं शक्य नाही. ही परिस्थिती ही व्यवस्था आपण निश्चित समाजसेवेतून निर्माण केली यात काय शंका नाही.
तर भाऊ, तुम्ही म्हणताय की अं, मी राजकारण केलंच नाही, की मी समाजकारण केलं, पण ठीक आहे, तुम्ही समाजकारण केलं, पण मला असं जाणून घ्यायचं की मग जेणेकरून तुम्ही समाजकार्य करताना लोकहितासाठी किंवा लोकांसाठी काय अशी दोन चार कामं केली का, की जेणेकरून ते तुम्ही सांगू शकताय का?
निश्चित सांगू शकतो. मी गेल्या तीन वर्षापासून शिवसेनेमध्ये कार्यरत आहे. तत्कालीन सरकार एकनाथ शिंदे साहेबांच्या बंडानं पडलं आणि त्यानंतर शिवसेनेचा एकनाथ शिंदे गटाचा जन्म झाला आणि आपल्या Natepute गावामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचं आगमन झालं होतं आणि त्या पालखीच्या आगमना दिवशी मग तो विश्वासदर्शक ठराव त्या दिवशी संमत करायचा होता. राज्यपाल महोदयांच्या पुढं लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये तो मांडायचा होता. आणि ते मांडताना ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांची एंट्री झाली त्यावेळेस माझ्या मनात त्यांच्याविषयी प्रचंड चीड होती की ह्या माणसामुळे आपलं सरकार पडलं, अशी ती राष्ट्रवादी काँग्रेसचं असल्यामुळे कदाचित त्यावेळची ती भावना बरोबरच होती. आणि मग ते सगळं त्यांचं भाषण अख्खं पूर्ण ऐकल्यानंतर जवळजवळ दोन तासाचं, त्यानंतर माझं मत परिवर्तन झालं की खऱ्या अर्थानं जमिनीवरचा नेता कोण आहे तर एकनाथ शिंदे साहेब आहेत. म्हणून मी एकनाथ शिंदे साहेबांवर जायचा निर्णय घेतला. आणि मग माझा पक्षप्रवेशाचं माझ्याकडे आलेले त्यावेळेस माझे एका विशिष्ट कामाने माझ्याकडे पोचलेले सोलापुर जिल्हा अध्यक्ष शिवसेनेचे चरणराज चौरे साहेब एका कौटुंबिक कामानं माझ्याकडे आले होते. मग ते एक विषय आम्ही सामंजस्यानं सोडवल्यामुळे त्यांना अतिशय ती माझी गोष्ट खूप अशी त्यांना भावली आणि त्यांनी तिथं जातानाच मला ऑफर दिली की आपण शिवसेनेमध्ये येणार काय, शिवाजीराव सावंत साहेब आहेत त्यांच्या एकदा भेट घेऊ आणि हे सगळं आमचा प्रवास ठरला. दरम्यानच्या काळात पक्षप्रवेश सगळं फायनल झाल्यावर तानाजी सावंत साहेबांचा दौरा मी आखला आणि आख दौरा आखताना माझ्या सामाजिक जाणीवेच्या हिशोबाने म्हणजे जाता तर मंत्री आरोग्य खात्याचा आहे तर एकदा Natepute ग्रामीण रुग्णालयात पाहणी करून इथंच पक्षप्रवेशाला येतील, पक्षाचा प्रवेश घेतील, म्हणजे आम्हाला पक्षप्रवेश देतील, पदाधिकारी निवडतील आणि काही कोविडमध्ये ज्या महिलांनी अंगणवाडी सेविकांनी ज्यांनी ज्यांनी काम केलं होतं कोविड योद्धा म्हणून त्यांचा सन्मान आपण शिवसेनेच्या माध्यमातून ठेवला होता. त्याचे प्रमाणपत्र सन्माननीय आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेबांच्या सहीनिशी आपण ते देतो. आणि ते आल्याच्या नंतर येताना त्यांनी गावात खाली सरकले, सगळ्या महापुरुषांना अभिवादन करत करत ते नातेवाईक शिवसेना भवनाकडे येत होते. त्याच दरम्यान मागं त्यांच्यावर गोमूत्राचा त्या रस्त्याने गेले म्हणून रस्त्यावर गोमूत्र टाकलं आणि ते गोमूत्र रस्ता पवित्र केला म्हणजे तानाजी सावंत तिथनं गेला. ती फार मीडियाला खूप प्रचंड बातम्या गाजल्या आणि ती फार आमच्या जिवारी लागलं की एखादा माणूस आल्यावर त्याचं एवढं वाईट पडसाद उमटतील, माणूस पाहुणा आपल्याकडे येतोय, नेता आपल्याकडे प्रवेशाला येतोय आणि त्याचं इतकं वाईट चित्रण होणं, बिभत्स सगळ्या गोष्टी दाखवणं हे फार मनाला लागलं. आणि त्या दिवसापासून आम्ही ठरवलं की ह्या लागलेला कलंक आपण कशाने धुणार तर सामाजिक कार्याने धुणार. त्याच आरोग्य मंत्र्याच्या माध्यमातून आपण दीड कोटी रुपयाचं ऑपरेशन थिएटर Natepute ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं आणि त्याचं उद्घाटन सुद्धा आपण केलं.
दुसरी गोष्ट, दुसरं काम आपण तिथं कंपाऊंड वॉलची भिंत नव्हती, यांना जाणाऱ्या तिथलं बाळंतीण होणाऱ्या महिलांचं किंवा प्रसूतीच्या महिलांच्या बाळं किंवा त्यांची जी व्यवस्था होती ती तिथं शंभर टक्के सुरक्षितता नसायची किंवा अडचण निर्माण व्हायची कंपाऊंड तुटल्यामुळं. त्याला जवळपास दहा लाख रुपयाचं कंपाऊंड आपण पैसे आणून तात्काळमध्ये ते चालू करून ते पूर्ण करून घेतलं. त्यानंतर जर तिसरं मोठं काम कुठलं असेल तर सन्माननीय आरोग्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून सन्मान्य राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून जवळपास आपण शंभर बेडचं महिला हॉस्पिटल बारामतीच्या धर्तीवरचं नातेपुत्यात निर्माण करण्याचा मानस निर्माण केला आणि त्याची कारवाई पूर्णत्वाकडे नेली. त्याची सगळी कागदपत्र पूर्ण खाली वर वर खाली तुम्हाला माहिती आहे त्या फायली कशा असतात, त्या सगळ्या पूर्णत्वाकडे नेल्या. आणि सरकारचं आचारसंहिता लागायच्या दरम्यान त्याचं फक्त फंड यायचे अडकलेत. हॉस्पिटल आपण एखादी मुलगी जन्म जन्मल्यापासून तिच्या मृत्यूपर्यंत एक रुपया कुठल्याला खर्च होणार नाही अशी व्यवस्था आपण Natepute ग्रामीण रुग्णालयामध्ये महिला हॉस्पिटलच्या माध्यमातून आपलं मानस आहे त्यापर्यंत चालू करतो. अशी हजारो कामं आहेत. आपण सामाजिक जाणीवेतनं काय वाचला वाटलं असेल तर आपण जवळपास नव्याण्णव हजार माता भगिनींना दीपावलीच्या मुहूर्तावर सवलतीच्या दरात डाळ वाटली. ती नव्याण्णव हजार महिलांनी तिचा लाभ घेतला, आसपासच्या दोन चार तालुक्यांनी त्याचा लाभ घेतला. हे काय करू शकतो एक सामान्य माणूस तर आपण ते कामात नाही चुणूक दाखवू. मग आपण वेगवेगळी कामं विद्यार्थ्यांच्या शाळेचे दाखले असतील, त्यानंतर Natepute नगरपंचायतीचे जे काय विकास आराखडा झाला त्याच्या माध्यमातून गोरगरिबाचे घडावर घरांवर जी सक्रात आली, बुलडोजर फिरणार होता, त्याला आपण हायकोर्टापर्यंत लढून त्यासाठी स्टे मिळवला. आणि स्टेच्या माध्यमातून आज किमान जी नातेपुत्यातली व्यवस्था आहे ही पुरोगामी आहे, जुनी आहे, ही शंभू महादेवाची नगरी आहे, ती हाय अशी अबाधित राहिली पाहिजे अशी भावना ठेवून आपण त्यामध्ये काम करत पुढे गेलो. अशा पद्धतीनं एक काय ठराविक तुम्हाला गोष्टी मी सांगितल्या. मला
आणि महत्त्वाचं म्हणजे मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे की असं असं गोरगरिबांसाठी तुम्ही काही मदत केली का, ते मला जाणून घ्यायचं आहे तुमच्याकडून.
आत्तापर्यंत आपण जवळपास सन्मान्य रा राज्याचे शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण जवळपास अकराशे महिलांचं डोहाळ जेवण केलं. शिवसेनेच्या माध्यमातून गोरगरीब महिलांच्या घरी आरोग्याचं महत्त्व किती आहे, आहाराचं महत्त्व काय आहे, त्यानंतर जन्माला येणाऱ्या बाळाला परत समजा त्याचं वजन भरणा, त्याचं वजन कमी भरतंय, त्याला कुपोषित होतंय आणि नंतर पुन्हा मग समजा त्या बाळाला वाचवायसाठी जर वंशाला दिवा झाला तर त्या बाळाला वाचवायसाठी एकरभर जमीन विकली जाते. पण तीच व्यवस्था जर मुलगी झाली तर तिचा तो कळी जन्माच्या आधी खुडली जाते. ही व्यवस्था मोडीत काढण्यासाठी आपण सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसाचं माध्यम समजून लोकांसाठी हे एक काम केलं. त्याचबरोबर परवा आपण सन्माननीय आमचे नेते त्या तत्कालीन महामंडळाचे अध्यक्ष भरतशेठ गोगावले साहेब यांच्याकडे आपण एस टी बस सेवा malshiras तालुक्याला वीस बसेस मिळावं म्हणून आपण मागणी केली होती. त्यातल्या दहा बस परवा ह्या सरकार मागच्या सरकारमध्ये मागणी केली. चार सहा महिन्याच्या काळात आपल्या स-, सरकारनं सन्माननीय भरतशेठ गोगावले आणि प्रतापजी सरनाईक मंत्री महोदय दोन्ही मंत्री महोदयांनी विशेष प्रयत्न करून आपल्या अकलूज डेपोसाठी दहा बसची सोय केली. त्याचं आपण परवा पूजन पण केलं. त्या पूजनानं काय होणार आहे साहेब? त्यांना नाव मोठं होणार आहे का? त्या नावापेक्षा सरकारची जी भूमिका आहे, राज्याच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील, प्रतापजी सरनाईक साहेब असतील, त्याचबरोबर ह्या ह्याचे मंत्री महोदय भरतशेठ गोगावले साहेब असतील, ह्या सगळ्यांचं विजन काय आहे? आमच्या शिवसेनेचे लोगो आहे साहेब, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आम्ही त्या माध्यमातून जी समजा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहातनं शिक्षणा जायची सोय नाही म्हणून जी मुलं मुली शिक्षणाच्या प्रवाहाच्या बाहेर आहेत त्यांना प्रवाहात आणता येईल त्या बसेसमुळं. जी मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांची जी प-, तीर्थक्षेत्र वारी जी होती, तीर्थक्षेत्र सगळ्या तीर्थक्षेत्रांना ज्येष्ठ नागरिकांना याची वारी जी होती ती त्यांना अखंडपणे सुरू ठेवता येईल. समजा बारामती किंवा ठिकाणी, बारामतीला महिला हॉस्पिटल आहे, आपल्या तालुक्यातल्या बऱ्याच माता भगिनींना त्या ठिकाणी उपचारासाठी जावं लागतं, तर एस टी बसची सोय असल्यामुळे सकाळी उपचाराला जाऊन उपचार घेऊन तिथली महिला पन्नास रुपयामध्ये पुन्हा आपल्या घरापर्यंत पोहोचू शकते, हे एस टी बसनं होऊ शकतं. म्हणजे एखादी गोष्ट आणल्यानंतर तिचा वापर काय करणार तुम्ही, त्याच्या अनुषंगानं आपल्या नाते म्हणजे अकलूज डेपोकडे एकशे दहा बसेस होत्या, आज त्या चाळीसवर संख्या आली, आपण ती वाढवून परत दहा नेली, अजून पुढच्या दहा पण मंत्री महोदयाने कबूल केली, त्या पण बस देणार. आणि त्या बस मिळाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं खेड्यापाड्यातला एकही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ह्या प्रवासापासून वंचित राहणार नाही. शिक्के शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात त्यांना आणल्याशिवाय फुले शाहू आंबेडकरांचं शिवछत्रपतींचं स्वप्न साकार होणार नाही, एवढी निश्चित आम्ही काळजी घेणार आहोत.
तुम्हाला असं कधी म्हणजे बाबा ह्या राजकीय प्रवासात किंवा जे काही समाजकार्य करताना असं कधी अडचणी आली का, किंवा तुम्हाला असं कधी वाटलं का की बाबा आता हे राजकारण नको, हे समाजकारण नको, आता हे सगळं सोडून द्यावं, असं कधी तुम्हाला वाटलं का?
असं कधीही मला वाटलं नाही. मुळातलं राजकारण जो आपण शब्द वापरला तो थोडासा मागं घ्यावा. मी राजकारण म्हणून ह्या सिस्टीममध्ये काम करत नाही. मी टोटल शंभर टक्के समाजकारण काम करणारा कार्यकर्ता आहे. मी काय केलं, लाडक्या बहिणी ज्या बहिणींनी रात्रीचं दिवस करून, रात्रीचा दिवस म्हणजे अक्षरशः काही अंगणवाडी सेविकांच्या डोळ्यातून रक्त साकळत होतं खाली, अशा बहिणी बहिणींचा सन्मान्य मुख्यमंत्र्यांची एकनाथ शिंदे साहेबांची माहेरची साडी म्हणून आणि त्यांना एक मानपत्र देऊन असा त्यांचा गुलाबपुष्प बुके देऊन त्यांचा सन्मान जे पी जे अब्दुल कलाम सभागृहात घडवून आणला. हे मी करू शकलो. त्यामुळे मी नाउमेद व्हायचा विषय येतो कुठं, आणि मी काय केलंय ते माझ्या समजा बाकीच्या लोकांकडे आपण हे बघू की एखादी गोष्ट आपण समजा एस टी बस झाले, शाळेतल्या मुलांचे दाखले असतील, त्याचबरोबर बऱ्याच गोष्टी अशा आहेत की समजा शाळेतल्या इतरतल्या काही शहरी भागामध्ये मुलींना त्रास होतो रोड रोमियोंचा, तर शिवसेना स्टाईलने त्याचा आम्ही बंदोबस्त केला.
मग तो झाल्याचा परिणाम किती झाला, दर आठवड्याला शाळांवर पोलीस गाडी जाती. बरं, ह्याच्याही पलीकडे जाऊन आम्ही समजा ज्या वाडी वस्तीवर श्री श्री शाळा म्हणून दहेगावला आहे त्या शाळेमध्ये जवळपास सहा ते आठ किलोमीटर परिघातनं मुली सायक चालत येत होत्या, त्यांना शिवसेनेच्या माध्यमातून मोफत सायकली द्यायचं काम आपण एक्कावन्न सायकली आपण मोफतमध्ये दिल्या. त्यातल्या चार सायकलीला एक डोनर सापडला, एकूण पंचावन्न सायकली त्या मुलींना देऊ शकलो. हे कशानं झालं? ते एक सामाजिक जाणीवेतनं झालं. सामाजिक जाणीव काय करू शकते साहेब, त्याचं उत्तम उदाहरण मी केलेलं काम आहे. मी म्हणजे आतापर्यंत ज्यांनी कुणी राजकारण करणारे लोक वेगळ्या पद्धतीनं बघ त्याचा काय तो स्वार्थ साधतात. मी माझ्या कार्य भागामध्ये मी सत्तावीस रेशन दुकानं बचत गटाच्या माध्यमातून सन्मान्य अन्न नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून मंजूर करून आणली आणि ती त्यातल्यापैकी चोवीस दुकानं चोवीस वेगवेगळ्या गावांना बचत गटांना ती चालवायला दिली. एक वर्षापासून ती सुस्थितीत चालू आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांकडून त्याचा कारभार सुरू आहे. हे मी दाखवलं. खऱ्या अर्थानं सावित्रीच्या लेकीच्या हातात जर जशी पाळण्याची दोरी दिल्यावर बदल होतो, त्याच्याही पलीकडे जाऊन संसाराची दोरी दिल्यावर काय झाला, सामाजिक जाणीवेची दोरी दिल्यावर काय झाला, ते चोवीस दुकानाने आपण भेटी द्यावं आणि ते पाहावं, एवढं माझं निश्चित मत आहे या पाठीमागचं.
भाऊजी, आता ते तुम्हाला जे पद भेटले सोलापुर जिल्हा प्रमुखाचं, मग आता सोलापुर जिल्ह्यासाठी तुमचं काय विजन असणार आहे किंवा पुढची वाटचाल कशी असणार आहे?
सोलापुर जिल्ह्यासाठी मला जे पद भेटलंय किंवा मी जे आत्तापर्यंत सामाजिक उपक्रम राबवले त्याचे त्याची दखल की त्याचा केलेला कामाचा कुठंतरी अंश सन्माननीय आमचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेबांपर्यंत पोहोचलेला आहे. तो वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्या काही लोकांमार्फत, त्यांच्या पदाधिकाऱ्यामार्फत, त्यांच्या काही गुप्तवार्तामार्फत ते पोहोचत असतं. त्यांनी जी माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे ओबीसी विभागाची, अकरा तालुक्यामधून ओबीसींना जे केंद्र सरकारनं जे आरक्षण दिलं ओबीसींचं सत्तावीस टक्के, ते सत्तावीस टक्के आरक्षण जिल्हा परिषद, पंचायत समित्या, ग्रामपंचायत, त्याचबरोबर नगरपालिका, नगरपंचायता यामध्ये कसं मिळेल ही भूमिका पहिली शिवसेनेची असेल. यामध्ये साडेचारशे जातीचा उपभोग केला जातो ओबीसीमध्ये. ओबीसीमधले लहान लहान घटकांना सुद्धा कसं मुख्य प्रवाहात आणता येईल हा शिवसेनेचा मुख्य अजेंडा असेल माझा. आणि अकरा तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या माहोळच्या निवडी झालेल्या आहेत. दक्षिण सोलापुर, उत्तर सोलापुर झालेलं आहे. उत्तर सोलापूरला महिलाची कार्यकारिणी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. पंढरपूरच्या निवडी झालेल्या आहेत. माळशिरसच्या निवडी अर्ध्यावर येऊन थांबलेल्या आहेत. माढा तालुक्यातले निमंत्रण आलेले आहे की कधी येत आहे म्हणून. असे आपण जवळपास अकरा तालुक्यामध्ये ओबीसींचं कामकाज हे अतिशय ताकदीनं सुरू आहे आणि ते सुरू राहणार, ह्यात कुठलीही शंका राहणार नाही.
आता समजा जर तरुणांना किंवा एखाद्या आपल्या इच्छुक महिला असतील त्यांना जर राजकारणात किंवा समाजकारणात उतरायचं असेल तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
तरुणांना हा देश म्हणजे जगाच्या पाठीवर सगळ्यात कुठले जर तरुण असतील किंवा युवा शक्ती कुठली कुठल्या देशात असेल ती भारतामध्ये, तर तरुणांसाठी आणि महिलांसाठी शिवसेनेच्या माध्यमातून आजपर्यंत मी काम करत आलोय. त्या बचत गट असेल, वेगवेगळ्या सेक्टरमधल्या महिला असतील, त्यांना एकत्रित आणणं, त्यांना सोबत ठेवणं, त्यांना त्यांच्या ताकदीनं ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांची चमकायची क्षमता आहे त्यामध्ये त्यांना मदत करणं, पुढे घेऊन जाणं हे पक्षाचं आहे. तरुण पिढीनं ह्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ओबीसी विभागातल्या घटकातल्या आलं पाहिजे. त्यांनी पण स्वतःला झोकून दिलं पाहिजे, स्वतःचं नेतृत्व, स्वतःचं कौशल्य हे सिद्ध केलं पाहिजे. आमच्या बऱ्याच माता भगिनी, महिला भगिनींचा आमच्या वेगवेगळे व्यवसाय आहेत. त्या व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही हे पाहिलं की ते अतिशय त्यांचा व्यवसाय करताना मार्केटिंगमधलं सुद्धा प्रचंड ते ज्ञान त्या महिलांमध्ये आलेलं आहे. तर हे ज्ञान त्यांनी इतर समाजातल्या घटकासाठी सुद्धा वापरलं पाहिजे. तरुणांनी जे काही समजा पुन्हा तर राजकीय पोळी भाजणाऱ्या लोकांच्या मागे धावण्यापेक्षा स्वतःच्या कर्तृत्वानं सामाजिक कामातून स्वतःची क्रांती करावी, उद्योगधंदा करावा, व्यवसाय करावा आणि व्यवसायाच्या माध्यमातून पुढे जाऊन अजून समाजाला सुद्धा आपण देणं काहीतरी लागतो. त्या भूमिकेनं काम करून आपल्या ओबीसी समाजाला, घटकाला न्याय देत पुढे जावं. ओबीसी समाजाचं करताना कुठल्या समाजाचा विरोध करणं हे ओबीसीचं राजकारण किंवा नेतृत्व करणं ही गोष्ट होत नाही. इतर समाजाचा सुद्धा मान सन्मान ठेवून आपण ओबीसी समाजातल्या लोकांना सुद्धा न्याय कसा मिळेल या भूमिकेकडे गेलं पाहिजे. भविष्यामध्ये आमचा असा मानस आहे की सरकारकडनं जे एक लाख रुपयापर्यंत तात्काळ कर्ज मिळतं आणि त्याचं पाच वर्षाचं लोन सरकार भरतं, अशी काही लोन जी असतील ती महिलांसाठी कशी मिळतील, युवा उद्योजकांसाठी कशी मिळतील, त्याबाबतचं आम्ही लवकरच एक कॅम्प लावतोय आणि त्या माध्यमातून महि म्हणजे महिला असतील, युवक असतील, त्यांना सक्षम करण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून निश्चित करणार, यात कुठलीही शंका राहणार नाही.
महायुतीत जे आता आज तीन पक्ष एकत्र आहेत, त्या महायुतीचा नक्कीच तुम्हाला फायदा होतोय का नाही होत असं?
महायुतीचा फायदा शंभर टक्के होतोय. जर महायुतीचा फायदा होत नसता तर हजारांवर केलेले ऑपरेशन झाली नसती. त्याचबरोबर ह्या तालुक्यातला माजी आमदार असणारे कार्यसम्राट आरोग्यदूत म्हणून ज्यांचं नाव आहे राम सातपुते साहेब, त्यांच्या माध्यमातून मोठमोठी विकास कामं झाली नसती. या ज्याला खासदार म्हणून पूर्वी जे माजी माजी खासदार म्हणून लाभले रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या माध्यमातून इथं बावीस गावांचा पाण्याचा प्रश्न सुटला नसता, रेल्वेचा प्रश्न सुटला नसता. त्याचबरोबर ह्या जिल्ह्याला लाभलेलं सगळ्यात कणखर दणकट नेतृत्व म्हणून असणारे या जिल्ह्याचे सन्मान्य मान खटावचा कलियुगातील भगीरथ म्हणून ज्यांचं नाव आहे असे जयकुमार गोरेभाऊच्या माध्यमातून गोरगरिबाला, दबल्या पिचलेल्या घटकाला न्याय द्यायला महायुती सरकारच खऱ्या अर्थाने न्याय देऊ शकतं.
ग्रहण
घरकुल योजना असतील, आपल्याला माहीत असेल, कल्पना असेल, तर महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणावर घरकुले दिली जातात. आज नव्यानं एक नवीन स्कीम सुरू झाली की प्रत्येक भजनी मंडळाला पंचवीस हजार रुपये अनुदान शासन देणार आहे, ते सुद्धा महायुती सरकारचंच आहे.
इलेक्ट्रिक वाहनांना शंभर टक्के प्रदूषणमुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर त्याला टोल माफीची योजना संकल्पना महाराष्ट्र सरकारचीच आहे, महायुतीचीच आहे. अशी कितीतरी तुम्हाला निर्णय सांगता येतील. भविष्यामध्ये आपल्याकडं एम I D C पण मोठ्या प्रमाणात येते, तिकडं म्हसवडला जयकुमार गोरेभाऊ आणतात आहे त्या धर्ती आपल्याकडं पण मोठ्या प्रमाणात एम I D C येईल. आणि मग खऱ्या अर्थाने इथल्या तरुणांचा बेरोजगारांचा मोठा प्रश्न सुटल्याशिवाय निश्चित राहणार नाही, एवढं निश्चित या ठिकाणी वाटतं. महायुती सरकार हे सर्वसामान्यांचं, गोरगरिबांचं, दबल्या पिचलेल्याचं, घटकांचं, कर कष्टकऱ्याचं, कामगारांचं, उद्योगपतींचं, सगळ्या थरातल्या लोकांचं हे महायुतीचं सरकार आहे. ते सक्षमपणानं सगळ्याचा प्रश्न सोडवण्याचं निश्चित काम करते हे असं नक्की मला वाटतं.
तर मित्रांनो, आज आपण ज्यांची सोलापुर जिल्हा प्रमुखपदी ज्यांची निवड झाली असे आपले लाडके rajkumarhivarkarpatil यांची चर्चा केली आणि खऱ्या अर्थानं त्या चर्चेतून एक राजकारण काय असतं आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक समाजकारण काय असतं, एक समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो आणि त्या हेतूनं जी त्यांनी आजपर्यंतची केलेली समाजसेवा आहे ती आज आपण त्यांच्याकडून प्रत्यक्षात जाणून घेतली. राजकारण आणि समाजकारण जे भाऊंनी आजपर्यंत केलेलं राजकारण असेल, समाजकारण असेल, पण एक उंचीवर नेण्याचा त्यांनी कायमच प्रयत्न केला आहे. गोरगरीब जनतेला त्यांच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही कायम नातं त्यांनी एक जरी आज ते उंचपदी असले तरी आज देखील एक तळागाळातील सर्वसामान्य नागरिकांना एक शिवसैनिक म्हणूनच आज ते आज त्यांच्या घरीही देखील ते बऱ्याच ठिकाणी असं त्यांना बोलवल्या जातं, जातात. सत्कार समारंभ देखील मी स्वतः देखील पाहिलेले आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून. म्हणजे असं व्यक्तिमत्व घडण्यासाठी खूप मोठी एक मनाची भावना, एक प्रेरणा आणि खऱ्या अर्थानं एक जनतेचं प्रेम आणि जनतेची केलेली सेवा, त्यातूनच आज एक सोलापुर जिल्ह्याच्या शिवसेना प्रमुखपदी आज खऱ्या अर्थानं त्यांची एक सार्थ निवड झालेलं आज आपल्याला पाहायला भेटते. आणि असंच त्यांना उंचपदी जाताना आम्हाला पाहायला नक्कीच आवडेल. आणि ह्याच माझ्या my marathi प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलकडून त्यांना भावी वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा भाऊ.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.